अवघा पर्वत लखलखित, वानर विस्मित झाला तेथ, काय येते करावे.
असो गणेशाच्या चरणी साष्टांग नमन करून आले सर्व भावी भक्त, माता माऊली, साधू संत सर्वांच्या चरणाला नतमस्तक होऊन सरळ सरळ कथेला सुरुवात. हनुमानजी आता पर्वतावर औषधी हुडकायला लागलेत. औषधी बघत आहेत, औषध दिसतंय, पण औषध असणार दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत सगळा पर्वत लक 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 करायला लागलाय. सर्व पर्वतावर औषध आहे, पण हनुमंताच्या हातात येत नाही. हनुमानजी काय करतात?
औषधी म्हणून धरू जाय तव धांदोला कैचा काय, तो सांडून आलं की पाये तव ते काही होय तैसेची.
पहा त्या ठिकाणी हनुमंतानं पाहायचं, समोर असणारी औषधी दिसती, संजीवनी वनस्पती अगदी चमचम चमकायला लागलेली. हनुमंतानं जायचं आणि गप्पन हातात धरायची. हातात धरल्याबरोबर तिचा असणारा उजेड नाहीसा व्हायचा आणि हातात झाडाचा पाला यायचा. आणि काय करावं म्हणला, असं का व्हायला लागलंय? नेमकं औषधी कुठं चालली आणि औषधीनं माझ्या संग चाळे का मांडले? हनुमानजी पाहू लागले.
ऐसा झाला खेद नव्हे औषधीचे दर्शन, चिंता पुराती उद्विग्न काय आपण बोलत.
बघा त्यावेळेस असणाऱ्या हनुमंताच्या मनाला दुःख वाटू लागलं. काय झालं नेमकं, मी आलो कशासाठी, मी काय करायला एवढे प्रयत्न का केले? अहो एवढा मोठा राक्षस मारलाय, ह्या गंधर्व सर्व मारले तर, आणि आता औषध दिसते पण हातात येत नाही. स्वतःच्या मनाला दुःख वाटलं, चिंता लागली मनाला. काय करतात हनुमानजी?
आधीच तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
पहा हनुमानजी असणाऱ्या चिंता दूर झाले. किती आजपर्यंत असणारा पुरुषार्थ केला, पण जेवढा पुरुषार्थ केला आणि तेवढा या ठिकाणी वाया गेला. पुरुषार्थाचा काही उपयोगच झाला नाही. बरं, पुरुषार्थ करून कस तरी इथपर्यंत आलो होतो. इथं असणारा कपटी राक्षस भेटला. कपटानं का होईना त्या असणारा साधू म्हणून पूजा केली, त्याला मारला, ते बी असणार व्यर्थ गेला. हनुमानजी काय करतात?
पुष्कळ कर्म केले ते अवघी वाया गेली, औषधीने बुडी दिदली, शक्ती झाली तेही व्यर्थ.
बघा त्यावेळेस हनुमानजी विचार करू लागले, काय करू आता? आजपर्यंत असणारे किती प्रयत्न केले, किती असणारी शर्यत केली आणि या ठिकाणापासून येऊन पोहोचलो. पोहोचलो, औषधी दिसते पण हातात येत नाही. औषधी नेमकी होत त्या डोंगरावर लुप्त होती. डोंगरावर असणारे लपू लागले. मग आता नेमकं काय करायचं? हनुमानजी विचार करू लागले.
सुग्रीवा काय मुख दाखवू श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ श्री रघुराव शोभे शोभेल.
बघा हनुमानजी विचार करतात काय करायचं, आता असणारं औषधी तर सापडत नाही, औषधी आपल्या हातात येत नाही, आपण असणार आपल्या राजाला कसं तोंड लावावं? सुग्रीवाला जाऊन सांगायचं का औषधी दिसली पण गवसली नाही, रामाचं असणारं दर्शन कसं घेऊ, तो असणारा युवराज अंगद पळत येईल, युवराजाला काय उत्तर देऊ, आपलं तोंड आता कसं दाखवू? हनुमानजी विचार करतात.
निजाभिमान केला पाही औषधी आणि नाव घ्याई श्रीराम न साहे काही, अहंता सर्व ही घातक.
बघा हनुमानजी बोलायला लागले, स्वतःच्या मनाला बोलतात, काय करू म्हणले, काय झालं, मी असणारा त्या ठिकाणी मी पाना केला, मला गर्व आला, गर्व आला, मी जातो ना औषध आणतो, माझ्यासारखा वीर दुसरा नाही. जे गर्व आला आणि त्या गर्वाचा असणारा इथं म्हणजे झाडा घ्यायला सुरुवात झाली, माझा गर्व मला आडवा आला, आता कसं रामाला मुख दावू आणि काय करू, हनुमानजी विचार करू लागले.
अहंता कर्मस्थिती न वरच्या अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सारण पावे वेदाचे, अहंता साच घातक.
बघा असणारा गर्व गर्व किती घातक आहे. जर ज्याला गर्व आला, संसारी माणसाला गर्व आला, त्याचा संसार कधी सुफळ होणार नाही, संसारामध्ये तो असणारा घातला जाणार आहे. ज्याला असणारा परमार्थाचा गर्व आलाय, मला नाही सांगा येतंय, मला नाही वाचा येतंय, माझ्यासारखा मोठा कुणी नाहीच. ज्याला गर्व आला तो या परमार्थात सुद्धा वाया गेला, सेवा करून उपयोगी आला नाही किंवा सेवा उपयोगाची झालेली नाही. असा असणारा मला त्या ठिकाणी गर्व आला आणि गर्वामुळे माझं कार्य सिद्धीला जात नाही. हनुमानजी विचार करतात.
अहंता न साधे स्वामी कार्यांतेने साधन न होत हत होय, अहंता यश न लाहे निंद्य होय अहंता.
बघा गर्व गर्वाने किती वाटोळ केलंय. मला असणारा गर्व झाला, काम करायचंय स्वामीचं, आपल्या मालकाचं काम करायचंय आणि गर्व मला आला, का तर ताकदीचा गर्व आहे, मी जातो ना औषध आणतो. स्वामी कार्याचा गर्व आला आणि या ठिकाणी माझा गर्व असणारा नाहीसा होऊन गेला. आता असणारं काय करायचं, गर्वानं कुठलंही कार्य करीला जाणार नाही. ज्याने ज्याने गर्व केला आणि तो तर या ठिकाणी वाया गेला, असे हनुमानजी विचार करू लागले.
अहंता नव्हे चित्त शुद्धी, अहंता नव्हे साधन स्थिती, अहंता नव्हे सत्व शुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
बघा आता हे सांगितलं असणारा गर्व, गर्वाने काय होत आहे, स्वतःच असणारं चित्त, स्वतःच मन कधी शुद्ध राहत नाही. स्वतःच असणारी साधना केलेली ती जर असणाऱ्या गर्वामध्ये केले, साधनेचं फळ भेटत नाही. जर गर्व केला, गर्वानं असणार म्हणजे गर्वाचं घर वरी कधी जात नाही, गर्व असणारा या ठिकाणी बुडून जातो. हनुमानजी विचार.